नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हेलिपॅड निर्मितीसाठी सात कोटीची तरतूद असताना दोन हेलिपॅडवर कागदोपत्री एकवीस कोटी रुपयांची माती टाकणे आणि कंत्राटदारांना त्यांची बिलेही दाखल करणे आता वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांच्या चांगलंच अंगलट आलंय. गोपनीय यंत्रणाचे कान टवकारल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आल्याने आता कार्यकारी अभियंता सतीश अंभोरेसह त्यांच्या काही सहकार्यांची या प्रकरणी वर्धा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आता चौकशी सुरू केली आहे. तसेच सतीश अंभोरे यांची विभागीय चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. एकाच वेळी चौकशीचे दोन्ही फास गळ्यात अडकल्याने सतीश अंभोरे यांच्या अडचणी चांगल्याच वाढणार असल्याचं दिसतंय. कारण एसीबीने सतीश अंभोरे यांच्या वैध अवैध संपत्ती, बँक खात्याची माहिती संकलित केली आहे आणि तसेच तांत्रिक तपासाद्वारे सुद्धा त्यांच्या बेनामी कामांची माहिती एसीबी द्वारे घेण्यात येत आहे. कारण हेलिपॅड बनवण्यासाठी एकाच आर एम सीचा कंत्राट दोन कंत्राटदारांना कसा देण्यात आला हे दोन्हीही कंत्राटदारांनी बिल सादर केल्याने उघड झालंय. या गंभीर प्रकरणात एकवीस कोटीची माती नेमकी कुठे पडली याचा शोध एसीबी घेत आहे. गरज पडल्यास हा तपास सीबीआय कडे सुद्धा जाण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जात आहे.